हाय, हॅलो, नमस्कार. तर आज मम्मी चिकनची ग्रेव्ही आणि राईस वगैरे आजचं जेवण मम्मीचं रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर भेटूया आपण. इथे बघू शकताय मम्मीने राईस बनवायला ठेवला आहे. हा राईस तुम्हाला नक्कीच थोडा वेगळा वाटत असेल, तर हा टमॅटो राईस आहे. आमच्या घरामध्ये प्रचंड सर्वांना आवडतो हा राईस. म्हणजे आमच्या तिघी बहिणींना, जावयांना, मम्मी, पप्पा, अद्वैत, आर्यन सर्वांना. तर तुम्ही बघू शकता याचा कलर किती छान दिसतो आणि टेस्टलाही खूप सुंदर आहे. त्यानंतर मम्मीने कढई घेतली, त्यामध्ये कांदा वगैरे घातला. इथे मम्मीचं कलेजी सुक्खं असतं ते ते बनवायला घेतलेलं आहे. आणि इथे बघू शकताय कलेजी छान अशी मम्मीने वॉश करून घेतलेली आहे. तर तुम्ही पुढे बघू शकताय मम्मीची रेसिपी. टमॅटो टाकलेला आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. मम्मी ॲक्च्युली कम्फर्टेबल नाही आहे ऑन कॅमेरा बोलायलाही आणि समोर यायलाही, तर ते त्याच्यामुळे मी फक्त तुम्हाला इतकंच दाखवू शकते, म्हणजे मम्मी जे बनवते ते. आता अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे, पुन्हा छान आपण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर काही मसाले असणार आहे, जसं की हळद, लाल तिखट आपलं एव्हरेस्टची एक मसाल्याची पुडी ते घेत घातलेलं आहे. आणि इथे कलेजी टाकलेली आहे. पाव किलो कलेजी असेल हे मम्मीने पप्पांसाठी आणि तिच्या जावयांसाठी केलेलं आहे. बघू शकता लाल तिखट टाकलेलं आहे, एव्हरेस्ट मसाला जसं पुडी मी म्हटलं ते टाकलेलं आहे. छान असं हलवून घ्यायचं, एकजीव करायचं ते सर्व. थोडंसं छान असं परतून घेतल्यावर थोडंसं पाणी ॲड करायचं, कारण का आपल्याला सुकं बनवायचं आहे, ग्रेव्ही नाही बनवायची आहे त्याच्यासाठी. छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर त्यात थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि कोथिंबीर घालायची. खूप सुंदर दिसतंय. आणि पुन्हा एकदा आपण ते एकजीव करून घ्यायचं.
तर पुढे बघूयात आपण. तर आता इथे मम्मीने चिकनही बनवायला घेतलेलं आहे. चिकनची ग्रेव्ही फोडणीसाठी मम्मीने कांदा घातलेला आहे.
आणि एका साईडला तुम्ही बघू शकताय मम्मीने मका जो असतो तो शिजत घातलेला आहे अद्वैत आणि आर्यनसाठी. आणि इथे आपली कलेजी सुका बनून तयार आहे. खूप छान टेस्टी आणि टेम्पटिंग दिसते.
आणि छान कांदा फ्राय करून झाल्यावर मम्मीने त्यामध्ये टमॅटो ॲड केलेला आहे, तोही छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अद्रक लसूणची जी पेस्ट आहे घरीच बनवतो आम्ही, ती बनवून टाकलेली आहे मम्मीने. तीही सुं खूप छान सुंदर अशी आपण फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय गोष्टी आहेत त्या टाकायच्या आहेत, जसं की आपल्याला हळद टाकायची आहे, चिकन टाकून घ्यायचं आहे आणि मग पाणी टाकून शिजून घ्यायचं आहे छान असं. दिलेली आहे. चिकन आपलं बॉईल होतं आहे, त्याचसोबत मम्मीने इथे जे वाटण करायचं आहे ग्रेव्हीसाठी त्याची तयारी केलेली आहे. खोबरं घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, ते छान असं आपण भाजून घ्यायचं थोडंसं तेल वगैरे टाकून. आणि चिकन इथे बघताय तुम्ही चांगलं शिजतंय. आणि इथे आता धने वगैरे जो आपला गरम मसाला असतो तोही मम्मीने टाकलेला आहे, तोही छान आपल्याला असं फ्राय करून घ्यायचा आहे. फ्राय करून झाल्यावर थोडंसं थंड झालं की त्यामध्ये आपण मसाला वाटून घ्यायचा आहे. मिक्सर लावलेला आहे मम्मीने, मसाला छानपैकी वाटून घेते. एका साईडला पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मम्मीने तेल वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि जो वाटलेला मसाला आहे तो टाकला. त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे आपलं लाल तिखट वगैरे घातलेलं आहे, एव्हरेस्टचा मसाल्याची पुडी घातलेली आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकताय खूप छान मस्त वाटतंय खूप. आणि त्याचा जो अरोमा होता इतका सुंदर येत होता, जो आपण वाटलेला मसाला टाकला होता तो. आणि आता इथे मम्मीने चिकन ॲड केलेलं आहे आणि आता याच्या यालाही छान उकळी येऊन देणार आहे. चांगलं अजून एकदा शिजून घेणार आहे एक दहा वीस मिनटं, कारण का आपण ऑलरेडी बॉईल करून घेतलेलं आहे चिकन. तुम्ही बघू शकता कसली भारी तर्री आलेली आहे. आणि जो मी तुम्हाला राईस दाखवला तो, आणि आता इथे मम्मी चपाती बनवायला घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान छान मम्मीने गरम गरम छान आमच्यासाठी चपात्या बनवल्या होत्या. आणि जेव्हा आणि असंच आम्ही एकत्र सर्वजण जेवण करतो जेव्हा मी येते तेव्हा. आणि बघू शकताय तुम्ही मम्मी खूप छान बनवते सर्व जेवण. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा.